Audio Jungle.
वॉनलेस हॉस्पिटल सुरू केले असल्यानं मिरजेतील कमानवेसमधील ख्रिस्ती समाजाकडून विनोद निकाळजे आणि नानासाहेब वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. मिरजेतील कमानवेस ख्रिस्ती तरुण मंडळ आणि संडे स्कूल या माध्यमातून ख्रिस्ती समाजानं H N T D C आणि वॉनलेस हॉस्पिटलचे संयुक्त डायरेक्टर डॉक्टर विनोद निकाळजे साहेब आणि नानासाहेब वाघमारे यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यामध्ये कमानवेस संडे स्कूलचे सर्व विद्यार्थी तसेच समाजाचे सर्व ख्रिस्ती बांधव हजर होते. ऐतिहासिक वॉनलेस हॉस्पिटल सुरू झाल्यामुळे येथील गरजू रुग्ण आणि कामगारांना मोठा दिलासा मिळालाय. वॉनलेस हॉस्पिटल बंद असल्यामुळे कामगार अडचणीत आले होते, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली होती. मात्र हे हॉस्पिटल सुरू करताना कामगारांना मोठा आधार देण्यात आलाय, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.